नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कारूजी फुंडे यांचे मरणोत्तर नेत्रदान. विरली बुद्रुकच्या ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने एकशे पंधरावे नेत्रदान. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान मानण्यात आले आहे. मृत्यूनंतरही हे सुंदर जग आपण पाहू शकतो. स्वेच्छेने केलेले नेत्रदान आपल्या मृत्यूनंतर जिवंत व्यक्तींना डोळस बनवू शकते. परंतु आजची चळवळ ही अंधांचे अश्रू पुसण्यासाठी फारच अपुरी असली तरी याला काही अपवादही आहेत. लाखांदूर तालुक्यातील तईखुर्द येथील डॉक्टर विजय फुंडे यांचे वडील कारू कोलबाजी फुंडे वय पंच्याहत्तर वर्षे यांचे दिनांक तेरा डिसेंबर रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या मरणोत्तर त्यांचे नेत्रदान करून अंधत्व निवारण्याच्या राष्ट्रीय कार्यात त्यांच्या कुटुंबियांनी अमूल्य योगदान दिले. सदर नेत्रदान येथीलच ग्रामायण प्रतिष्ठानच्या सहकार्याने करण्यात आलेले एकशे पंधरावे नेत्रदान आहे. विरली बुद्रुक येथील ग्रामायण प्रतिष्ठानच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून नेत्रदानाची चळवळ अविरत राबविली जात आहे. दरम्यान स्थानिक तई खुर्द येथील कारू कोलबाजी फुंडे यांचे शुक्रवारला वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचे पुत्र आणि नातेवाईकांनी नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांच्या कुटुंबियांनी नेत्रदान संकल्पपूर्तीसाठी निर्णय घेतला. त्याकरिता ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष उद्धव कोरे, राजेश महावाळे आणि सामाजिक कार्यकर्ते भाऊराव हुकरे यांनी नेत्रदानाची अंमलबजावणी केली. तर संकलनाची प्रक्रिया भंडारा येथील इंद्राक्षी नेत्रपेढीचे तंत्रज्ञ सुचित्रा श्रीपाद, अंजली मेश्राम आणि दीपक क्षीरसागर यांनी पार पाडली. यावेळी त्यांचे पुत्र विजय, राजेश, जावई वामन चुटे आणि कुटुंबीय, ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष उद्धव कोरे, सरपंच माधुरी बागडे, पोलीस पाटील नेपाल शेंडे तसेच प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. ग्रामायण प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलेले हे एकशे पंधरावे तर तई गावातील हे तिसरे नेत्रदान आहे.